नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या yashwant belose ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तर मंडळी, आज आपण पुन्हा सह्याद्रीमध्ये भटकंती करण्यासाठी आलेलो आहे आणि आज आपण सह्याद्रीमधील एक गडकिल्ला निवडलेला आहे, तो म्हणजे पवन मावळातील तुंग किल्ला म्हणजेच कठीणगड. तर मंडळी, नेहमीप्रमाणे आज आपल्या संग ट्रेक करणारे सुभाष राक्षे. तर चला मंडळी, तुंग या गावामध्ये आल्यानंतर तुम्ही तिथून वरती थोडंसं आल्यानंतर तुम्हाला इथे एक समोर हनुमानाचं मंदिर पाहायला मिळतं आणि तिथंच गाडी पार्किंग करण्याची सगळी व्यवस्था आहे बघा. आणि ही जी वाट गेली ती सरळ वाट जाते किल्ल्याकडे. आणि मंडळी, गडाच्या पायथ्याशी आपल्याला ह्या काही विरगळी पाहायला मिळतात आणि इथूनच आपला गडाचा ट्रेक सुरू होतोय. हा पायरी मार्ग, इथूनच आपला किल्ल्याचा ट्रेक सुरू होतोय. चला. आणि मंडळी, गडाच्या पायथ्यापासून 5 मिनिटाच्या ट्रेक नंतर थोडं वर आल्यानंतर आपल्याला इथं आपल्याला चपेटदार मारुती रायाची मूर्ती पाहायला मिळते. तर मंडळी, तुम्ही माझ्या मागे बघताय, हा जो पायरी मार्ग आहे ना, हा जुना पायरी मार्ग आहे. आणि हा जो पायरी मार्ग तुम्ही बघताय हा नव्याने बांधण्यामध्ये आलेला पायरी मार्ग आहे. हे बघा, आपल्याला थोडासा असा अवघड टप्पा लागलेला आहे, परंतु आपल्याला साईडला अशी दोरी आहे धरण्यासाठी, तिचा आधार घेऊन आपण वर जाऊ शकतो. तिथून आपण आता वरती आलेलो आहे. आणि मंडळी, तुम्ही समोर हा पवना जलाशय बघताय आणि हा निसर्गरम्य वातावरण आहे समोरचं सुंदर असं निसर्गरम्य वातावरण समोर झालेलं आहे. इकडे सगळी भात शेती असल्यामुळे वातावरण बघा एकदम कसं छान दिसतंय, सगळं पिवळं पिवळं दिसतंय. ही सगळी संपूर्ण भात शेती आपल्याला दिसते.
मंडळी, हा किल्ला लोणावळा शहरापासून 25 किलोमीटर अंतरावरती आहे आणि हा गिरिदुर्ग प्रकारातील आहे. आणि ह्या किल्ल्याची उंची समुद्र सपाटीपासून 3500 फूट इतकं उंच आहे. हे किल्ल्यावरती असा सपाट भाग कुठं लागतच नाहीये, कारण का संपूर्ण चढाई आहे, त्यामुळं कंटिन्यू घाम फुटत आहे. आणि मंडळी, आता आपण गडावरती आल्यानंतर गडाच्या पहिल्या दरवाजापासून उजव्या हाताने एक वाट जाती, ती वाट चार खांबी पाण्याच्या टाकं तिथं जाऊन पोचती. आणि आता आपण तिथं आलो आहे. तुम्ही बघताय समोर हा एक खांब, हा दुसरा खांब, हा तिसरा आणि हा चौथा. त्यामुळे याला चार खांबे पाण्याचा टाका असं म्हणतात. पाणी एकदम सुंदर बघा, आतमध्ये आतला तळ दिसतो बघा, एकदम स्वच्छ सुंदर पाणी. आतला तळ दिसतो आपल्याला तळ, आणि हे पाणी पिण्यायोग्य आहे मंडळी. आणि मंडळी, आता आपण गडाच्या पहिल्या दरवाजापाशी येऊन पोहोचतोय. हे बघा समोर तुम्ही बघताय गडाचा पहिला दरवाजा. आणि मंडळी, आता आपण गडाच्या पहिल्या दरवाजातून वरती आल्यानंतर आपण येऊन पोहोचतो म्हणजेच हनुमान दरवाजा. गडाच्या मुख्य द्वारापाशी आपण येऊन पोहोचतोय आणि या मुख्य द्वाराच्या समोरच आपल्याला एक मारुतीरायाचं दगडामध्ये कोरलेलं शिल्प पाहायला मिळतं.
आणि मंडळी, दरवाजातनं आपण आतमध्ये आल्यानंतर आपल्याला या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला आपल्याला ही देवडी पाहायला मिळते, म्हणजेच पहारेकऱ्यांची जागा. आणि मंडळी, तुम्ही समोर बघताय श्री गणेशाचं मंदिर. मंदिराच्या बाजूला आपल्याला इथे एक पाण्याचं मोठं टाकं पाहायला मिळतं. मंदिराच्या समोर आपल्याला हे कचेरीचे जोते पाहायला मिळतं. आता इथं जास्त गवत वाढल्यामुळे ना ते व्यवस्थित दिसत नाहीये, परंतु बघा तुम्ही समोर बघताय त्याला कचेरीचे जोते असे म्हणतात. आणि मंडळी, तुम्ही समोर बघताय तो लोहगड किल्ला. त्या लोहगड किल्ल्यावरती बघा तुम्हाला ऊन पडलेलं दिसतंय आणि तिथूनच ह्या बाजूला बघा समोर पाऊस पडतोय. मंडळी, गडावरती पायथ्यापासून वरती वर पोचण्यासाठी एक तास लागतो पूर्ण आणि आपण थोड्याच वेळामध्ये आता वरती पोचणार आहे. आणि मंडळी, आपण ज्यावेळेस गड चढायला सुरुवात केली इतकं भयंकर कडक ऊन होतं आणि आता बघा तुम्ही संपूर्ण गडाच्या येड्यावरती पावसाचं वातावरण झाले.
वारं सुटलं मंडळी, वारं. मग अशी कडक ऊन आणि आता वारं.
पाऊस आला, पाऊस लवकर वरती.
खरंच मंडळी पावसाचं वातावरण झाले, पाऊस पडतोय आता मंडळी, आमच्या मागणे पाऊस येतोय. आणि मंडळी तुम्ही हा समोरची वाट बघताय तिथं ती जाते डायरेक्ट गडाच्या बालेकिल्ल्यावरती. आणि ही जी वाट जाते ना, ही वाट जाते, हे बघा समोर बोर्ड लावलाय स्तंभी टाकं. तर मंडळी आता आपण स्तंभी टाकं आहे ना तिकडे आपण चाललेलो आहे. समोर बघताय स्तंभी टाकं. मंडळी हे पाणी आपण पिऊ शकतो, एकदम स्वच्छ आणि काचेसारखं पाणी दिसतंय बघा. आणि मंडळी मगाशी कडक ऊन होतं आणि आता आपण गडाच्या माथेवरती येऊन पोहोचलोय आणि पावसाचं वातावरण झालंय, म्हणजे पाऊस पडतोय आता गडाच्या माथेवरती. तर मंडळी आता आपण गडाच्या माथेवरती येऊन पोहोचलोय आणि इतका भयंकर पाऊस चालू झालाय ना.
भर पावसाचं वातावरण,
तर मंडळी बघा इथं आहे ना आपल्याला आहे ना वरती गडावरती आल्यानंतर आपल्याला इथे एक असं टाकं पाहायला मिळतं छोटंसं, त्याच्यामध्ये पाणी आहे, त्याचा आम्ही आता आसरा घेतलेला आहे आणि इथे येऊन थांबलेलो आम्ही. इतका जबरदस्त पाऊस, बाहेर पाऊस पडतोय ना, 1-2 सेकंद जरी बाहेर गेलो ना तर पूर्ण भिजून निघून. हे जे पाण्याचं टाकं आहे ना, ह्या खडकाला एक बघा समोर छिद्र पडलेलं आहे आणि त्याच्यातून तुम्हाला आतमध्ये बघा दिसन पाऊस. मंडळी तुम्ही माझ्या मागे बघता ना, बघा हे वातावरण एकदम क्लिअर झालंय आणि तुम्हाला इकडलं वातावरण दाखवतो बघा. संपूर्ण इकडलं अख्खं वातावरण जे पावसाचं वातावरण झाले, पाऊस पडतोय इकडे, भयंकर जबरदस्त पाऊस पडतोय.
तर मंडळी, आता आपण या किल्ल्याचा इतिहास थोडक्यात जाणून घेऊया. हा तुंग किल्ला एक घाटरक्षक दुर्ग म्हणून ओळखला जातो. पूर्वी बोर घाटामार्गे चालणाऱ्या वाहतुकीवरती नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग होत असे. 1657 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात सामील करून घेतला आणि या किल्ल्याचे नाव कठीणगड असे ठेवले. आणि पुढे त्यानंतर 1665 साली इतिहास प्रसिद्ध पुरंदरचा तह झाला आणि त्या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जयसिंगला दिलेल्या 23 किल्ल्यांपैकी हा एक किल्ला होता. गडाच्या माथ्यावरती आपल्याला तुंगाई माता मंदिर पाहायला मिळतं आणि एक पोळी पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. हे बघा मंडळी, तुम्हाला दाखवतो. तुम्ही समोर बघताय ना, हा बघा, हा लोहगड किल्ला आहे आणि तो विसापूर किल्ला आणि तिथूनच इकडं हा समोर तिकोना किल्ला. तर मंडळी, आज आपण संपूर्ण किल्ला बघितला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा सह्याद्रीमध्ये. धन्यवाद.